प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये अन्नपूर्णा मातेबद्दल अतिशय सुंदर माहिती ऐकायला मिळणार आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्या घरामध्ये जवळपास सर्वांच्या घरामध्ये असते, पण अजूनही असे काही घर आहेत की ज्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती देवघरामध्ये नाही आहे. पण ही चूक करू नका. अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीशिवाय आपलं घर जे आहे ते अपूर्ण आहे. भलेही तुम्ही कितीही महागडे महागडे यंत्र ठेवले आहेत, वेगवेगळ्या वस्तू ठेवल्या आहेत, तुम्ही घरामध्ये वास्तुशास्त्रानुसार सगळं केलेलं आहे, अंगावर वेगवेगळ्या वस्तू परिधान केलेल्या आहेत, हातामध्ये 100 प्रकारचे खडे घातलेले आहे, पण तुमच्या देवघरामध्ये 5 मुख्य देव नसतील ना, तर आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी आहेत ना त्या जास्त प्रमाणामध्ये तुमच्या आयुष्यात येऊ शकतात. बघा, मनुष्य जन्म म्हटलं की संकट अडचणी ह्या येणारच, पण हे जर देव नसतील तर मग काय होतं की त्या अडचणीमध्ये आपण गुरफटले जातो आणि कितीही उपाय केले, कितीही सेवा केली तरी त्याचे रिझल्ट आपल्याला मिळत नाही. या उलट असं वाटतं, मी जेवढी सेवा करते, तेवढे उपाय करते, एवढे संकट माझ्या आयुष्यामध्ये वाढतच चाललेले आहे. म्हणजे त्या विळख्यातून आपण, संकटाच्या त्या बिकट परिस्थितीमधून आपण बाहेरच पडू शकत नाही, बाहेर पडण्याचा मार्गच आपल्याला दिसत नाही. मग आता असं समजू अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुमच्या घरामध्ये नाहीच आहे, मग ती कोणत्या वारी घ्यावी, कधी घ्यावी, कोणत्या धातूची घ्यावी, त्याचबरोबर अन्नपूर्णा देवीचा मंत्र कोणता आहे, अन्नपूर्णा देवीची दररोज सेवा काय करायची असते किंवा अन्नपूर्णा देवीला नैवेद्य काय दाखवायचा, अशी बरीच माहिती. आणि तुमच्याकडे तुमच्या देवघरात ऑलरेडी अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर आपण सेवा कशी, कोणत्या वारी करावी आणि अजून बरीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतं. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धनधान्याने भरलेले राहते. धर्मग्रंथामध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानले जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीला माहेरातून सासरी जाताना अन्नपूर्णा देवीची मूर्ती आणि बाळकृष्ण देण्याची प्रथा आहे. अन्नपूर्णा देवी दिल्याने मुलगी ज्या घरी जाते त्या घरामध्ये देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धनधान्याची संपन्नता व्हावी, त्यामुळे अन्नपूर्णा माता जी आहे मुलीला लग्न होताना दिली जाते. पण तुम्हाला दिली नसेल तर तुम्ही स्वतःसुद्धा घेऊ शकता, काहीही हरकत नाही. असं काही नाही की मी माहेरातूनच घ्यायची का, मी स्वतः घेऊ शकत नाही.
दुसऱ्यांनीच द्यावी लागते का? असं काहीही नाही आहे. आपण आपल्या स्वतःच्या पैशांनी अन्नपूर्णा देवी घेऊ शकतो. सुरुवातीला मी दिशेनुसार सांगते की माता अन्नपूर्णेचा तुम्हाला फोटो लावायचा असेल तर कोणत्या दिशेला लावायचा, मूर्ती ठेवायची असेल तर कोणत्या दिशेला ठेवायची आणि त्यानंतर देवघरामध्ये कोणत्या मूर्तीच्या बाजूला कोणत्या जागी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि फोटो घरामध्ये तुम्हाला ठेवायची असेल तर ईशान्य दिशा जी आहे ती सर्वात चांगली मानली जाते. उत्तर पूर्व दिशेच्या मधला जो कोपरा असतो त्याला ईशान्य दिशा म्हटलं जाते. तर उत्तर पूर्व दिशेला तुम्ही लावू शकता. तर ही जी दिशा आहे देवांची दिशा मानली जाते. या दिशेला देवी देवतांचा वास असतो असे म्हटलं जातं. तर त्यामुळे तुम्ही ईशान्य दिशेला फोटो किंवा मूर्ती ठेवू शकता. या दिशेला अन्नपूर्णा मातेचा फोटो लावल्याने घरामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्य नांदते आणि जीवन आनंदी राहते असं म्हटलं जातं. अन्नपूर्णा मातेचा फोटो घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि वास्तुदोषही दूर होतो. आपण ज्या घरामध्ये राहतो, भाड्याचं असू द्या की स्वतःचं असू द्या, त्या जागेमध्ये त्या घरामध्ये काही दोष असतील तर त्याचा तो नकारात्मक प्रभाव आहे तो कमी होऊ लागतो. जेव्हा आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो जो आहे तो ईशान्य दिशेला लावतो तेव्हा देवी अन्नपूर्णेचा आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावर राहण्यासाठी अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती सुद्धा आपल्या देवघरामध्ये ठेवणं किंवा तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामधील जी उत्तर पूर्व दिशा आहे तिथेसुद्धा ठेवू शकता. या दिशेला जर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्वयंपाकघरात ठेवणं शक्य नसेल तर ही मूर्ती तुम्ही पश्चिम दिशेला सुद्धा ठेवू शकता. त्यामुळे घरामध्ये अन्नाची कधीही कमतरता भासत नाही आणि कुटुंबामध्ये सुख शांती कायम राहते. तुम्ही साऊथ इंडियामध्ये गेलात तर जवळजवळ तुम्हाला सगळ्यांच्या किचनमध्ये तुम्हाला अन्नपूर्णा देवीची स्थापना केलेली तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्ही स्वयंपाकघरात देवीची प्रतिमा लावू शकत नसाल तर आपण आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपण ठेवू शकतो. आपल्याकडे जर सांगायचं झालं तर स्वयंपाकघरात आपण कधीच मूर्ती स्थापन करत नाही. आपण आपल्या देवघरामध्येच अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापन करतो. कारण बघा, जसं गाव बदलतं, शहर बदलतं, तशा भाषा बदलते, पद्धती बदलतात, वेगवेगळे सणवार करण्याच्या पद्धती बदलतात, उपवासाच्या पद्धती बदलतात, तसंच ह्याही गोष्टी बदलतात. तर आपल्याकडे सहसा किचनमध्ये किंवा हॉलमध्ये हा फोटो ईशान्य दिशेला लावला जात नाही. आपण आपल्या देवघरामध्येच अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवत असतो. अन्नपूर्णा मातेची नवीन मूर्ती जर का तुम्हाला घ्यायची असेल तर मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग या मुहूर्तावर तुम्ही ही मूर्ती घेऊ शकता. पण हे शक्य नसेल की या मुहूर्तावर मी घेऊ शकत नाही, या वारीच मी घेऊ शकत नाही, तर तुम्ही जेव्हा कधी जाल त्या वारी तुम्ही माता अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणू शकता. पण अन्नपूर्णा मातेची देवघरामध्ये जी स्थापना आहे ती मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा किंवा गुरुपुष्यामृत योगावरच किंवा या वारी तुम्हाला करायची आहे. माता अन्नपूर्णेची मूर्ती घेताना ती भरीवच असावी, 3 ते 3.5 इंचापेक्षा छोटी असावी. मोठ्या देवी देवतांच्या मूर्ती देवघरामध्ये ठेवू नये. जास्तीत जास्त सांगायचं झालं तर अगदी 1 वीतच्या कमी जी मूर्ती आहे माता अन्नपूर्णेची किंवा कोणतीही देव असावेत, माता अन्नपूर्णेची मूर्ती तुम्ही पितळेची घेऊ शकता, पंचधातूची घेऊ शकता किंवा चांदीची घेऊ शकता, काही हरकत नाही. यापैकी तुम्ही तुमच्या सामर्थ्यानुसार ही जी मूर्ती आहे आपल्याला घ्यायची आहे. आता माता अन्नपूर्णेची मूर्ती घरी आणल्यानंतर मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा किंवा गुरुपुष्यामृत योगात तुम्ही माता अन्नपूर्णेची स्थापना केली तर माता अन्नपूर्णा देवघरामध्ये ठेवताना इतर देवी देवतांना कसं आपण देवघरामध्ये वस्त्रांवर ठेवत असतो किंवा छोटे छोटे चौरंग असते त्याच्यावर ठेवतो, तर अन्नपूर्णेची मूर्ती अशी ठेवायची नसते. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही कायम धान्यामध्ये ठेवायची असते आणि धान्यामध्ये सुद्धा स्पेशली तांदूळ जे आहेत ते अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीखाली ठेवायचे असतात. कृतज्ञतेचे प्रतीक म्हणून धान्य जे आहे ते आपण खाली ठेवतो. अन्नपूर्णा मातेच्या हातात एक पळी असते बघा, तर ती पळी धान्यात बुडेल या पद्धतीने देवघरात अन्नपूर्णा माता ठेवायची असते. ती पळी आपल्याला रिकामी ठेवायची नसते. बरेच जण काय करतात की वाटी भरून, प्लेट भरून तांदूळ ठेवतात आणि त्यात तांदूळाच्या वर अन्नपूर्णा मातेला ठेवतात, तर असं नाही करायचं. अन्नपूर्णा मातेच्या हातात जी पळी आहे ना, ती पळी बुडेपर्यंत त्या पळीत तांदूळ जातील अशी मध्यभागी तांदूळामध्ये खोचून आपल्याला अन्नपूर्णा देवी जी आहे ती आपल्याला वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये ठेवायची असते. आता अन्नपूर्णा मातेच्या खाली तुम्ही दुसरं धान्य ठेवू शकत नाही का? तर बघा, तुम्हाला गहू वगैरे ठेवायचे असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण तांदूळ जे आहे ते शुक्राचं प्रतीक मानलं जातात आणि शुक्र ग्रह जो आहे तो आपल्याला आयुष्यामध्ये लक्झरी लाईफ म्हणजे सुख, समृद्धी, भौतिक सुख जे काही आपण म्हणतो ते आपल्याला शुक्र ग्रह देतो. आणि अन्नपूर्णा मातेच्या खाली तांदूळ ठेवल्याने आपला शुक्र ग्रह मजबूत राहते, आपलं घर कायम धनधान्याने भरलेलं राहतं. म्हणून म्हटलं जातं की तांदूळ ठेवायचे बाकी तुम्ही गहू वगैरे ठेवू शकता. माता अन्नपूर्णेच्या खाली जे तांदूळ ठेवलेले असतात ते कोणत्याही मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला तुम्ही बदलू शकता. जसं की बघा, माझं सांगायचं झालं तर या मंगळवारी समजा मी तांदूळ ठेवले तर पुढच्या मंगळवारी मी बदलते आणि जर मंगळवारी बदलणं नाही झालं तर पुढच्या येणाऱ्या शुक्रवारीसुद्धा तुम्ही बदलू शकता किंवा पौर्णिमा ते पौर्णिमा बदलू शकता. पण एवढ्या दिवस ठेवले ना तर गच्च गच्च होऊन जातात, जाळे जाळे लागल्यासारखे होतात. जास्त दिवस ठेवायचे नाही. मंगळवार किंवा शुक्रवार तुम्ही बदलू शकता. आता हे तांदूळ जेव्हा आपण बदलतो, अन्नपूर्णा मातेच्या वाटीतले तांदूळ आपण जेव्हा काढून घेतो तर ते तांदूळ जे आहे आपल्या साठवणीतले जे तांदूळ असतात ना त्यामध्ये टाकायचे आणि थोडेसे तांदूळ काय करायचे, त्या दिवशी जो आपण भात वगैरे बनवणार आहोत त्यामध्ये वापरायचं. पण त्या दिवशी घरामध्ये सात्विक जेवण बनवायचं, म्हणजे नॉनव्हेज वगैरे काही बनवायचं नाही. किंवा तुम्ही त्या दिवशी थोडेसे तांदूळ काढून ठेवून त्या दिवशी खीर जर तुम्ही बनवली आणि ती घरातील सर्वांनी खाल्ली तर असंसुद्धा चालतं किंवा भात वगैरे तुम्ही करू शकता. कारण नॉर्मली आपण भात करतोच, तर त्यामध्ये थोडेसे तांदूळ आपण प्रसाद म्हणून टाकायचे आहे. अन्नपूर्णा देवीचा मंत्र असा आहे, अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थमयं भिक्षां देहीच पार्वती. हा मंत्र आहे. अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे ती घरामध्ये ठेवायचं सांगायचं झालं तर देवघरामध्ये बघा, आपल्या उजव्या हाताला पायरीनुसार सांगायचं झालं तर उजव्या पायरीला आणि पायऱ्या नसतील तर काही हरकत नाही, घरामध्ये देवघरामध्ये आपल्या उजव्या हाताला गणपती बाप्पा असतात. गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला बाळकृष्ण ठेवायचे आहे. बाळकृष्णाच्या उजव्या हाताला आपल्याला अन्नपूर्णा माता ठेवायची आहे आणि अन्नपूर्णा मातेच्या उजव्या हाताला महादेव ठेवायचे आहे आणि शिवलिंगाच्या नंतर कोणतीच मूर्ती त्या साईडला ठेवायची नाही. म्हणजे शिवलिंग आपल्याला डाव्या हाताला देवघरात शेवटीला असावं, कारण शिवलिंगाचा जो निमुळता भाग असतो त्याला जलाधारी म्हटलं जातं. जलाधारी आल्यानंतर त्याच्यानंतर कोणतीही देवी देवतांची मूर्ती ठेवायची नसते. म्हणून अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ती बाळकृष्णाच्या उजव्या हाताला आणि महादेवाची जी पिंड असते, शिवलिंग असतं, तर शिवलिंगाच्या डाव्या साईडला आपल्याला मध्यभागी ठेवायची आहे. म्हणजे बाळकृष्णाच्या आणि शिवलिंगाच्या मध्यभागी अन्नपूर्णा देवीला ठेवायचं आहे. दररोज अन्नपूर्णा मातेची सेवा काय करायची, दररोज आपली सर्व देवी देवतांना जसं स्नान घालतो तसं स्नान घालायचं, हळद कुंकू अर्पण करायचं, फूल अर्पण करायचं. हा जो अन्नपूर्णा मातेचा मंत्र दिला आहे तो तुम्ही कमीत कमी 11 वेळा तरी म्हणायचा किंवा जास्तीत जास्त तुम्ही म्हणू शकता. तर तुम्ही म्हणायचा प्रत्येक पौर्णिमेला किंवा शक्य झालं तर मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करत असताना हाच तुम्ही अन्नपूर्णा मातेचा मंत्र म्हणू शकता. आणि दररोज तुम्हाला जर अन्नपूर्णा मातेला नैवेद्य दाखवायचा असेल तर तुम्ही मुगाच्या डाळीचा जो नैवेद्य आहे तो अन्नपूर्णा मातेला दाखवू शकता. आणि मग जो हा मुगाच्या डाळीचा नैवेद्य दाखवलेला आहे तो आपण काढून घ्यायचा आणि मग तो आपण खिचडी बनवताना मूग डाळीचं वरण वगैरे बनविण्यासाठी तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. या प्रकारे हा नैवेद्य तसा स्पेशल प्रकारे नैवेद्य दाखवायची गरज नसते. पूजा झाल्यानंतर आपण जो सर्व देवी देवतांना नैवेद्य दाखवतो तर तोही नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. पण तुम्हाला जर माता अन्नपूर्णेची विशेष पूजा करायची असेल तर दररोज तुम्ही हा जो मंत्र आहे तो तुम्ही एक माळ किंवा 11 वेळा म्हणून हिरव्या मूग डाळीचा नैवेद्य तुम्ही माता अन्नपूर्णेला दाखवू शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आहेत आणि माता अन्नपूर्णेच्या मूर्तीशिवाय आपलं घर आणि देवघरसुद्धा अपूर्ण आहे. त्यामुळे माता अन्नपूर्णेची मूर्ती आपल्या देवघरामध्ये अवश्य ठेवा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.